नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही एपिसोडमध्ये आपल्याला लवकरच अर्जुन आणि सायली एकत्र दिसणार आहेत. अर्जुनच्या मनामध्ये सायलीविषयीचे प्रेम हे वाढतच जाते आणि कल्पनाने तर एक खूप मोठा असा अर्जुन सायलीसाठी सरप्राईज धमाका केलेला असतो. अर्जुनने असा मोठा गेम लढून महिपतविरुद्ध पूर्णपणे कोर्टामध्ये बाजी मारलेली असते. सर्व पुरावे हे महिपत विरुद्ध अटकलेले असतात, त्यामुळे महिपत आणि साक्षी खूप खूप चवताळलेले असतात. तर अर्जुन आणि सायली आता लवकरच मधुभाऊंची सुटकासुद्धा करणार असतात, कारण सायली तर अर्जुनवर खूपच खुश असते आणि इकडे साक्षी आणि महिपत हे खूपच चिडलेले असतात. तर साक्षी म्हणत असते की आता मी असा काहीतरी नवीन गेम खेळणार की त्या अर्जुनची पूर्ण बाजी ही पलटी होईल आणि रक्ताचा थेंब न गळता तो असा तडफडून मरेल, अशी अवस्था मी त्याची करणार. तेव्हा मात्र प्रियाने हे सर्व ऐकलेले असते आणि प्रिया तर साक्षीचे ते रूप बघून खूपच घाबरते. तेव्हा प्रिया ही साक्षीला म्हणत असते की तू नक्की काहीतरी प्लॅनिंगला सुरुवात कर आणि त्या अर्जुनला आपण असा धडा शिकवायला हवा की जन्मभर त्याने हा धडा लक्षात ठेवायला हवा. तर कोर्टाने आदेश दिलेला असतो की 3 महिने तिने हे गाडी चालवायची नाही, तिचे लायसन काढून घेतलेले असते आणि 10,000 रुपये दंडसुद्धा तिला केलेला असतो. सायली तर खूपच खुश असते. सायली खुश होऊन अर्जुनला कॉफी तर देतेच आणि म्हणत असते की ज्या दिवशी मधुभाऊ सुटतील त्या दिवशी अर्जुन सर तुम्ही मला जे मागता ते मी तुम्हाला देईल. अर्जुन इतका खुश होतो आणि मी सायली लक्षात ठेवा हा दिवस, ज्या दिवशी मधुभाऊंची सुटका होईल त्या दिवशी मी तुम्हाला तुमच्या प्रॉमिसची नक्की आठवण करून देईल, मग तुम्हाला मी जे मागेल ते द्यावेच लागेल. तर सायली म्हणते की अर्जुन सर नक्की नक्की देणार मी तुम्हाला जे मागतान ते. आणि त्या दिवशी अर्जुन हा नक्की सायलीला प्रेमाचे प्रपोज मागणार असतो, परंतु त्या अगोदरच सायली आणि अर्जुन हे एकमेकामध्ये मग घट्ट असे जुळून त्यांचे धागे येणार असतात, कारण अर्जुनला लवकरच सायली ही तन्वी आहे हे सत्य समजणारच असते. आणि त्या अगोदर कल्पनाने तर घरामध्ये एक वेगळेच असे सरप्राईज म्हणजे आखलेले असते आणि तिचा हा प्लॅनिंग मुद्दाम नेमकं काय असेल आणि ती कुणाला हाताला धरून हे सर्व करत असेल माहिती नाही, परंतु तिने तर अर्जुन आणि सायली यांना हनीमूनला पाठवण्याचा बेत मात्र नक्की आखलेला असतो आणि त्यासाठी तिने तिकीटंसुद्धा बुक करून ठेवलेले असतात. इकडे हा महिपत तर पूर्णपणे पिसाळलेला असतो, कारण अर्जुनने चक्क त्याची झोप उडवलेली असतात आणि त्याचे सर्व धंदे बंद पाडलेले असतात, कारण त्याला जी काही ही चाळ घ्यायची असती तीसुद्धा कोर्टाने त्याचा आदेश बंद पाडलेला असतो आणि आश्रमावरती तर स्टे पाठवलेला असतो. त्यामुळे महिपतला आता काय करावे ते समजत नाही, तो पूर्णपणे चवताळलेला असतो. तेव्हा साक्षी आणि प्रिया त्याला समजवतात. त्यानंतर इकडे सर्वजण जेवणासाठी आलेले असतात आणि जेवताना सर्वजण कल्पनाला विचारत असतात की आई तुझं नेमकं सरप्राईज काय आहे? अस्मिता तर घाईने विचारू लागते आणि प्रतापसुद्धा कल्पनाला म्हणतो की कल्पना तू काय सस्पेन्स करणार होती? सर्वजण इतके आतुर झालेले असतात, पण कल्पना म्हणत असते की अगोदर सर्वजण आल्याशिवाय मी काही ओपन करणार नाही.
तेव्हा ती अर्जुन आणि सायलीची वाट बघत असते. तेवढ्यात अर्जुन आणि सायली येतात. तर अर्जुन सायली विचारतात की कसला आरडाओरडा चाललाय. तेव्हा प्रताप म्हणतो की अरे तुझी आई आम्हाला काहीतरी सस्पेंड करणार होती, परंतु ती सांगतच नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच खुश असते. तेव्हा अर्जुन खूप खुश होऊन आपल्या हातामध्ये वाटी आणि प्लेट घेतो आणि ते एकमेकांवर वाजवत म्हणतो की ऐका हो ऐका, आपल्याकडे एक खूप छान असे सरप्राईज आहे आणि ते देणार कल्पना सुभेदार. तेव्हा सर्वजण अर्जुनला प्रोत्साहित करत असतात. तेव्हा सर्वजण हे आपल्या हातामध्ये वाटी चमचे घेऊन वाजू लागतात आणि जोपर्यंत कल्पना हे सांगणार नाही तोपर्यंत कोणीही जेवणार नाही असे ठरवले असते. तेव्हा मात्र सायली म्हणते की आई प्लीज कान फुटायच्या आतमध्ये तुम्ही हे सर्व सांगून टाका. तेव्हा मात्र कल्पना सांगते की मी अर्जुन आणि सायलीला माथेरानला हनीमूनला पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते ऐकून सायली आणि अर्जुनला तर धक्काच बसतो की हनीमूनसाठी आता कसे जायचे, कारण आपलं नातं तर हे खरे नाही आणि मग आता कल्पनाचे शब्द तर पाळावेच लागणार. अर्जुनला तर मात्र खूप आनंद झालेला असतो, कारण त्याला एकांत असा सायलीबरोबर घालण्यासाठी मिळणार असतो. परंतु सायली मात्र या हनीमूनसाठी तयार नसते. ती अर्जुनचं डोकं खात असते आणि काही झाले तरी मी आईंचा हा प्लॅन ऐकणार नाही. अर्जुन सायलीला समजावतो की आपल्या लग्नाला म्हणजे हे जे काही आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते 4 महिन्यानंतर संपणारच, परंतु आत्ता जर आईला हे सर्व समजले की आपण हनीमूनला जाणार नाही तर तिला संशय येईल. तेव्हा तो कसाबसा सायलीला हनीमूनला जाण्यासाठी तयार करतो, परंतु सायली काही ऐकायला तयारच नसते. तर लगेच सायली आणि अर्जुन एक प्लॅन करतात आणि चैतन्याला घरी बोलवतात, कारण चैतन्याला ते कल्पना आणि घरातील सर्वांसमोर विचारू लागतात, चैतन्य सर आपली खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि ती केससुद्धा. तेव्हा मात्र त्या केससाठी आपण किती दिवसाची तयारी करतो आणि ऐनवेळेस ती आता केस आलेली आहे, त्यामुळे ती सोडून जाता येणार नाही असे चैतन्याला सांगावे लागते. मात्र चैतन्याची यामध्ये खूप कोंडी झालेली असते, कारण त्याने अगोदरच कल्पनाला सांगून ठेवलेले असते की ह्या महिन्यामध्ये अर्जुनला कोणतेही काम नाही आणि सर्व केस ह्या म्हणजे ऑलरेडी तयारच झालेल्या आहेत आणि अर्जुन आता सध्या मोकळा आहे, म्हणून कल्पनाने ही हनीमूनची तयारी केलेली असते. तेव्हा चैतन्याला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तेव्हा अर्जुनला तर चैतन्याचा राग येतो, कारण चैतन्याने आपल्याला या हनीमूनबद्दल काहीच सांगितले नाही, ती कल्पनाने त्याच्याबरोबर इतका मोठा प्लॅनिंग केला ते. तेव्हा मात्र अर्जुन आणि सायली यांना कल्पनासाठी शेवटी या हनीमूनसाठी जावेच लागते. मात्र कल्पनाने माथेरानला पाठवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्यामुळे तर अर्जुन आणि सायलीला एकांत मिळेल. शेवटी अर्जुन आणि सायली हे माथेरानला गेलेले असतात आणि सायलीने तेथे गेल्यानंतर खूप छान असा रेड ड्रेसमध्ये तिचा लुक आपल्याला दिसणार असतो. अर्जुन हा सायलीबरोबर खूपच खुश असतो, कारण त्याला तर सायलीच्या प्रेमात तो पडलेलाच असतो, परंतु सायली कधी आपल्या प्रेमात पडेल आणि कधी ती आपला स्वीकार करेल याचीच तो वाट बघत असतो. तेव्हा मात्र अर्जुन आणि सायली तिकडे मस्त असे थंडीच्या ठिकाणी गेलेले असतात आणि रोमांटिक स्थळी जाऊन तो सायलीला खुश करण्याचा खूप प्रयत्न करणारा म्हणजे करतो. सायलीचे ते ड्रेसमधील लुक बघून अर्जुन तर खूपच हा म्हणजे सायलीवर इम्प्रेस झालेला असतो आणि सायली तर अगोदरच अर्जुनवर इम्प्रेसच असते. आणि कल्पनाची मन राखण्यासाठी शेवटी अर्जुन आणि सायली या हनीमूनमध्ये मस्त असे एन्जॉय करत असतात. परंतु आता अस्मिताने इकडे प्रियाला मात्र खबर दिलेली असते आणि प्रियासुद्धा आता माथेरानला जाण्याचा निर्णय तिने घेतलेला असतो, कारण अर्जुन आणि सायली यांना एकत्र येऊन द्यायचे नाही हा तिचा प्लॅन असतो. तेव्हा तीसुद्धा त्यांच्या पाठोपाठ इकडे हनीमूनला म्हणजे त्यांच्या मागे आलेली असते आणि तेथे गेल्यानंतर आता अर्जुनला सायलीच्या म्हणजे जवळ एकांतात असल्यासारखा वेळ आता मिळालेला असतो आणि त्या क्षणी अर्जुनला सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र दिसलेले असतात आणि अर्जुनची खात्री पटलेली असते की आता हीच आपली तन्वी आहे. अर्जुन तर इतका खुश झालेला असतो, परंतु आता सायली आपल्याला प्रेमाचे प्रपोज आणि मधुभाऊंची सुटका केल्यानंतरच करेल असा अर्जुनचा हा नवीन प्लॅन असतो आणि आता सायलीला तो धमाका लवकरच करून दाखवायचा असे अर्जुनने ठरवलेले असते. पण त्या अगोदर महिपत, साक्षी आणि प्रिया यांचा नवीन एक काय प्लॅन असणार आणि तो अर्जुन कसा उधळून लावणार आणि सायली आणि अर्जुन परत प्रेमाने आपले म्हणजे कसे एकत्र येतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.